कोणाची चालू आहे सध्या वार्डात?
सध्या तर हवा तर क- सगळ्याचीच आहे, अजून काय म्हणता येत नाही.
बर बर
हां, पण सगळे इच्छुक उमेदवार आपल्या आपल्या ताकदीने उभा आहेत.
बर.
हां, जी येईल ती आता लोक.
पण स्कार्फ स्कार्फ तर तुमचं अं,
हा आहे, स्कार्फ आहे, पण सध्या सांगता येत नाही. पण आम्ही आम-
मी आहे एका महत्त्वाच्या चौकामध्ये, प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण पाहू शकता तीन बॅनर तीन पक्षाचे लागलेले आहेत. या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये अ, रवींद्र माशाळकर जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे पुरस्कृत उमेदवार आहेत, त्यानंतर दुसरे आहेत गोपाळ बुरबुरे जे अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार आहेत, दुसरे आहेत देवीदास काळे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि अ, चौथे आहेत इर्शाद सय्यद जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत. अशी चौरंगी लढत या प्रभागामध्ये होणार आहे. एकंदरीतच नेमकं या प्रभागामध्ये काय सुरू आहे, अ, कशा पद्धतीचं वातावरण आहे, त्याचा मागोवा घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझ्यासोबत काही युवा मतदार आहेत, अ, थोडेसे तरुण मतदार मतदार आहेत आणि अ, काही ओल्ड मतदारसुद्धा आहेत जे की जुने आहेत थोडेसे. अ, तर आपण सर्वप्रथम तरुणाकडे जाऊया. तरुण मतदार म्हणून <clears throat> तरुण मतदार म्हणून तुला काय वाटतंय, कोण निवडून यावं असं वाटतंय?
नाही, जे चांगलं उमेदवार आहे हां, त्यालाच मतदान आपण करू.
चांगला उमेदवार आहे. बर, आपल्या प्रभागामध्ये काय समस्या, काय अडचणी आहेत सध्या?
नाल्या, गटारे.
नाले गटार, बोरचा प्रॉब्लेम आहे.
हां, बोरचं प्रॉब्लेम आहे. हां
स्ट्रीट लाईट स्ट्रीट लाईट वगैरे व्यवस्थित आहेत?
हां, लाईट वगैरे येत आहे.
बरं, लाईट आहे. स्वच्छतेची काय प्रॉ- समस्या?
स्वच्छता आहे, पर नाली स्वच्छता नाही तेवढी.
नाली स्वच्छता नाही. जनरली आपण जर लातूर शहरामध्ये पाहिलं तर नाल्याची ड्रेनेज लाईनचीच थोडीशी बिकट अवस्था आहे. माझ्यासोबत अ, काही मतदार आहेत, आपण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दिसत आहे. काय सांगाल, कसं वा वारं कशाचं आहे नेमकं इथं?
वारं म्हणजे कसं आहे माहीत आहे का, आता आमच्या गल्लीत लय प्रॉब्लेम आहे.
हम्म.
सतत आमच्या गल्लीमध्ये नगरसेवक असताना कोणी येत नाही काम बघायला.
हम्म. कोण नगरसेवक होता?
आता ह्याच्या पहिले पहिले होते भारतीय जनता पार्टीचे देवदास काळे साहेब होते.
हां,
हां, आता आमचं म्हणणं आहे की थोडं कामासाठी आम्ही चेहरा चेंज करू.
चेंज, बदलावा.
हां,
बरं, कुणाची हवा कुणाची चालू आहे सध्या वार्डात?
सध्या तर हवा तर क- सगळ्याचीच आहे, अजून काय म्हणता येत नाही.
बर बर
हां, पण सगळे इच्छुक उमेदवार आपल्या आपल्या ताकदीने उभा आहेत.
बर.
हां, जी येईल ती आता लोक.
पण स्कार्फ स्कार्फ तर तुमचं अं,
हा आहे, स्कार्फ आहे, पण सध्या सांगता येत नाही. पण आम्ही आमच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताने निवडून आणायची.
नक्की नक्कीच. बरं, काय समस्या काय आहेत आपल्या वार्डामध्ये? समस्या काय आहेत?
आमच्या वार्डामध्ये रोडचे आहे, सतत सतत आमच्या गल्लीत पाणीचा प्रॉब्लेम येत आहे.
आणि जर हम्म. हां.
सारखं सारखं मेन लाईन फुटते, आम्हाला लवकर पाणी भेटत नाही. हे जे आहे नाळे आहेत, रोड आहे, ही समस्या आमची आहे.
नाही, रोड तर रोड तर चांगले दिसत आहेत.
आहे रोड आहे, थोडं आहे, खड्डे आहेत, असं आहे.
खड्डे. बर, अं, काय सांगाल, तुमच्या मनातला जर उमेदवार निवडून आला तर तुमची ही सगळी कामं करेल असं वाटतंय तुम्हाला?
हां हां,
अं, तुमच्या मनातला उमेदवार आला तर तुमच्या समस्या सगळ्या सोडवतील असा आपल्याला विश्वास आहे?
विश्वास आहे, विश्वास आहे आम्हाला, करतील आमचे कामं करतील, म्हणून आम्ही इच्छुक उमेदवाराला आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून देईल.
हम्म.
बर, अं, बघूयात आपल्याकडे अजून काही मतदार आहेत. अं, काय काय समस्या आहे भैया तुझ्या आता इथं या वार्डामध्ये अं, मी आलेलो आहे, नेमकं कुठल्या समस्या घेऊन तू मतदानाला जाणार आहेस?
आता इकडचं ती पावसाळ्यात पूर्ण चिखल होते, तिथं जाता येता येत नाही, गटारी पूर्ण उलटून जाते भरून.
हां हां जाता येता येत नाही. हां हं, पाण्यानं.
हम्म आता ती समस्या तीच आहे. आता पाणी आहे, टाकी आहे, ह्याला पाणी नाही, कोण येत नाही.
हां हां कोण जात नाही.
हा
बघत नाही की.
हम्म.
काय हापसा आहे, हापसा आहे, हापसाला तर हापसा नाही तुटलेला आहे ती हँडपंप.
बर बर, माझ्याकडे वयोवृद्ध मतदार आहेत. बाबा, काय नाव आपलं?
पाशा मी.
बर, अ, अ, बाबा, काय समस्या आहेत नेमक्या आपल्या वार्डामधल्या, काय अडचणी आहेत?
तेच गटारी आता येऊ लागलेत, गटारी साफ करायला.
हम्म, हम्म.
पहिले आठ आठ दिवस येत नव्हते.
येत नव्हते.
हां.
याच्या अगोदर देवीदास काळेच होते ना तुमचे नगरसेवक, पण लक्ष दिले नाही त्यांनी.
हो, होते ना. आता हे लक्ष दिलं नाही. आता मतदान आलं म्हणून दिवसामध्ये दोनदा येऊ लागली.
दिवसामध्ये दोनदा, म्हणजे आपण पाहू शकता निवडणुकीचं वातावरण सुरू झालं की दिवसामध्ये दोनदा नाली सफाईचं काम होतंय.
आता चालू झालं आहे, ह्याच्या अगोदर नव्हतं.
आत्ता होतंय. हां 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 हां
हां, आणि हे रस्ता जे आहे ना पुढे खराब आहे बस.
हम्म. निवडणूक म्हणजे सोनार आहे आणि सोनारानं कान टोचले तरच काम होत असतं, सोनारानं कान टोचले तरच कान टोचले जात.
हा हा बस बस बस.
अं, एकंदरीतच इथंही चौरंगी लढत आहे. नेमकं अं, या लढतीमध्ये अं, रवींद्र माशाळकर येत आहेत, गोपाळ बुरबुरे येत आहेत, देवीदास काळे येत आहेत की इर्शाद सय्यद येत आहेत, हे मात्र येणारे आपल्या पंधरा तारखेला पाहावं लागणार आहे. परंतु मतदार जागरूक आहे, मतदार जे गुपित मतदान आहे ते गुपित मतदान करणार आहे हे मात्र नक्की आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट खईम शेख सह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, प्रभाग एक, लातूर.